नमस्कार माझे प्रिय शेतकरी बंधूंनो व माझे कृषी क्षेत्रातील काम करणारे सर्व मित्रांनो. बऱ्याचशा वेळेस आपण बियाणं लागवडीची आपली जी लगबग सुरू होते ती खरीपमध्येच खरी होते आणि महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये खरीप सीझन हा खूप पीक असतो, खूप मोठा असतो आणि खरीपमध्ये प्रत्येक एरियानुसार क्रॉप हे बदलत असतं. म्हणजे अगदी आपण नॉर्थ महाराष्ट्राकडे गेलो तर कॉटन किंवा भुईमुंग आहे, इतर पिकांची लागवड होते. त्यानंतर वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये इतर वेगवेगळ्या पिकांची लागवड होते. त्यानंतर आपण मध्य महाराष्ट्रामध्ये सोयाबीन व इतर पिकांची जास्त लागवड होते व तसंच आपण मराठवाडा आणि विदर्भामध्ये गेलो तर सगळ्यात जास्त कॉटन, सोयाबीन व इतर पिकांची लागवड खूप होते. पण त्यावेळेस आपण लागवडीच्या वेळेस आपल्यामध्ये एक कन्फ्युजन असतं की आता आपण कोणतं पीक लावावं, कोणतं बियाणं घ्यावं व बियाणं घेतल्यानंतर त्याचा जर्मिनेशन रेशो काय असेल हे डिपेंड करतं त्या बियाण्याच्या क्वालिटीवरती पण कधी कधी अवलंबून असतं आणि कधी कधी आपण जर सीड ट्रीटमेंट प्रॉपरशी केली नाही तरी सुद्धा जर्मिनेशनचा रेशो हा कमी मात्र झालेला दिसतोय. तर शेतकरी बंधूंनो, चिंता करू नका. सीडचा जो बचाव करायचा आहे, सीडचं जर्मिनेशन आपल्याला वाढवायचं आहे, तर त्यासाठी आनंद ॲग्रो केअरने डॉ.बॅक्टोज रेंज खाली डॉ.बॅक्टोज सीड बॉन्ड नावाचं हे उत्पादन आणलेलं आहे. या सीड बॉन्डने आपली ही जी काही सोयाबीनची सीड्स आपण इथे ठेवलेली आहे, तर सीड बॉन्डने आपल्याला काय फायदा होणार आहे, तर सीड बॉन्डने आपल्याला जर्मिनेशन रेशो वाढणार आहे. आणि सीड बॉन्डचा दुसरा फायदा काय आहे की तुमच्या सॉइलमध्ये ज्या सॉइल बॉन्ड डिझीज येतात किंवा जे हार्मफुल पॅथोजन्स येतात, ज्याच्याने डम्पिंग होते किंवा बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला झाडं कोंबजलेले दिसतात, जळलेले दिसतात किंवा पूर्णपणे ते जमीनदोस्त झालेले दिसतात. याचं कारण की जमिनीमध्ये ज्या विविध प्रकारच्या हानिकारक बुरशी असतात, या बुरशी त्या बियाण्यावरती वाढतात आणि त्या बियाण्याची ग्रोथच होऊ देत नाही. म्हणून सीड बॉन्ड म्हणजे काय, सीडला जन्म देणारं हे जे प्रॉडक्ट आहे, या प्रॉडक्टची जर आपण सीडला प्रॉपर ट्रीटमेंट करून घेतली तर याच्यामध्ये विविध प्रकारचे ट्रायकोडर्मा आहे, त्यानंतर तुमचा NPKचा कॉन्सोर्शियम आहे, काही त्याच्यामध्ये विविध बॅसिलसच्या स्पेसिस त्याच्यामध्ये वापरलेल्या आहेत आणि या सीडला प्रॉपर जे काही स्टिक व्हायला पाहिजे, तुम्हाला प्रॉपर त्याचं इंडिकेशन पाहिजे, अशा मल्टिपल बॅक्टेरिया फंगायचं कॉम्बिनेशन्स याच्यामध्ये घेतलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे याच्यामध्ये आपण वेगवेगळे विटॅमिन्स वापरलेले आहेत की जे विटॅमिन्स आणि न्यूट्रिएंटची गरज आपल्या सीडला सुरुवातीला लागते, कारण सीडमध्ये ऑलरेडी हे सगळे न्यूट्रिएंट त्या सीडच्या सोबत असतातच, पण सीडला खरं जे बुस्टिंग लागतं किंवा सीडला जे खरी प्रोटेक्शन लागतं, तर या माध्यमातून त्याचं प्रोटेक्शन करण्याचं काम हे सीड बॉन्ड करणार आहे. तर सीड बॉन्ड कसं वापरायचं त्याविषयी आपण एक कृती समजून घेऊया. तर 25 ग्रॅम सीड बॉन्ड आपल्याला 1 लिटर, अंदाजे हे 1 लिटर पाणी आहे, या 1 लिटर पाण्यामध्ये आपल्याला ते वापरायचं आहे. आणि 25 ग्रॅमचं हे पावडर आहे. 1 लिटर पाण्यामध्ये ते आपल्याला प्रॉपर मिक्स करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ते मिक्स करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे 1 लिटर पाणी आहे आणि या 1 लिटर पाण्यामध्ये आपण 25 ग्रॅम सीड बॉन्ड वापरलेला आहे. हे सीड बॉन्ड आपल्याला फक्त एकरी 25 ग्रॅमसाठी लागणारं जेवढं काही सीड्स आहे या सीडसाठी ते सफिशियंट आहे. तर बघा, 1 लिटरचं पूर्ण सोल्युशन सीड ट्रीटमेंट करण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला ग्रीन रंगाचं सोल्युशन दिसत असेल, पण हे solution multiple bacteria, multiple nutrients, multiple vitamins व मल्टिपल अनेक स्पेसिस पासून बनवलेलं हे सीड बॉन्ड प्रॉडक्ट आहे. तर आपण घेऊया, हे 50 ग्रॅम सोयाबीनचं बियाणं आहे आणि त्या सोयाबीनच्या बियाण्याला आपण 1 लिटर जर आपण सोल्युशन बनवलं तर 1 kg बियाण्यासाठी आपल्याला फक्त 10 ml याच्यातून सोल्युशन घ्यायचं आहे. हे 50 ग्रॅम असल्यामुळे आपण फक्त 0.5 ml या मायक्रोपिपेटने आपण ते मोजून घेतलेलं आहे. जर 1 किलो सीड्स असेल तर आपल्याला 1 किलो सीड्ससाठी 10 ml solution घ्यायचं आहे. सोयाबीनचं बियाणं समजा तुम्हाला एकरी 25 ते 40 किलो वेगवेगळ्या व्हरायटीनुसार त्याचा डोस कमी अधिक होतो. तर हे आपल्याला सीड ट्रीटमेंट करण्यासाठी समजा तुम्ही जर 25 किलो बियाणाला जर सीड ट्रीटमेंट केली तर 1 लिटर सोल्युशनमधून आपल्याला फक्त 250 ml वापरलं जाईल आणि उरलेले जे 750 ml आहे ते तुम्ही पुढच्या ट्रीटमेंटसाठी वापरू शकता. किंवा तुमच्याकडे जर 5 एकर शेती असेल, 10 एकर शेती असेल तर पूर्ण शेतीसाठी लागणारं 1 kg साठी आपल्याला फक्त 10 ml solution वापरायचं आहे. आणि हे 10 ml solution 1 किलोला वापरल्यानंतर त्याला असा हलकासा तुमचा ग्रीन रंग येतो. मग या ग्रीन रंगावरनं तुम्हाला लक्षात येतं की याला सीड ट्रीटमेंट झालेलं आहे. तुम्ही जर आता व्यवस्थित बघितलं तर याच्यामध्ये असं ग्रीन रंगाचे शेड त्याला आलेले आहे आणि पूर्ण सीड्स जे आहेत हे सीड्स पूर्णपणे त्याला मॉइश्चर आलं आहे आणि सीड्स चिपकत आहे बघा. म्हणजे याच्यामध्ये जो काही प्रॉपर स्टिकिंग जे कंटेंट आहेत हे प्रॉपर स्टिक झाले पाहिजे, याची सुद्धा काळजी आनंद अॅग्रो केअर या कंपनीने घेतलेली आहे. आणि हे ॲग्रिकल्चरमध्ये एक नवीन इनोव्हेशन आहे. सीड ट्रीटमेंट ही नवीन गोष्ट नाहीये, पण सीड ट्रीटमेंटमध्ये जे काही अपडेट आपल्याला अपेक्षित आहेत, हे सगळे अपडेट्स आनंद ॲग्रो केअरने सीड बॉन्ड या प्रॉडक्टच्या माध्यमातून केलेले आहेत. तर शेतकरी बंधूंनो, हे सीड बॉन्ड आपण ज्यावेळेस देतो तर हे सीड बॉन्ड कसं वापरावं, म्हणजे हा व्हिडिओ तर तुमच्यापर्यंत पोहोचेलच, पण सीड बॉन्ड कसं वापरावं या सीड बॉन्ड सोबत आम्ही त्याचं एक माहिती पत्रक सुद्धा दिलेलं आहे आणि हे माहिती पत्रक हिंदी, मराठी आणि इंग्लिश अशा 3 भाषांमध्ये ते आहे. आणि हे तुम्ही सीड ट्रीटमेंट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं की हे जे सीड आहे हे सीड साधारणतः तुम्हाला 15 ते 20 मिनिटं किंवा अर्धा तास डिपेंड करतं की तुमचं शेड ड्राईंगमध्ये त्यावेळेचं हीट कसं आहे, मॉइश्चर कसं आहे, टेम्परेचर कसं आहे त्याच्यावरती डिपेंड करेल. पण जर तुम्ही सीड ट्रीटमेंट केल्यानंतर जे शेडमध्ये तुम्ही ठेवणार आहे तर ते हे पूर्ण ड्राय झाल्यानंतर आपल्याला काय करायची आहे, सोईंग करायचे आहे. तर अशा पद्धतीने जर आपण सीड ट्रीटमेंट केली तर आपल्या सीड जर्मिनेशन रेट वाढेल, जर्मिनेशन रेशो वाढला तर आपोआप आपले प्लांट निरोगी होईल, सॉइल तुमची निरोगी होईल आणि उत्पन्नात मात्र तुमची नक्कीच अधिक भर झालेली दिसेल. आणि मित्रांनो, सीड ट्रीटमेंट किट ही फारशी महाग नाहीये, अगदी माफक दरात तुम्हाला उपलब्ध होईल आणि हे सर्वत्र तुम्हाला आनंद ॲग्रो केअरच्या कोणत्याही वितरकाकडे तुम्ही याची चौकशी करू शकता. आणि दुसरं, जर तुम्हाला आनंद ॲग्रो केअरची इन्फॉर्मेशन डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर या स्क्रीनवरती आम्ही आनंद ॲग्रो केअरचे आमचे जे ॲग्रोनॉमिस्ट आहेत जे तुम्हाला फोन करून गाईड करतात किंवा तुम्हाला जे गायडन्स हवं असेल तर या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. या नंबरवरती तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन मिळेल. अजून तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन पाहिजे तर तुम्ही आमच्या स्क्रीनवरती जो वेबसाईट आम्ही टाकलेली आहे या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा या सीड बॉन्ड ट्रीटमेंटची तुम्ही माहिती घेऊ शकता. आणि मित्रांनो, लास्ट वीकमध्येच आम्ही त्याची एक ट्रायल केलेली होती, तर हा कंट्रोल की याच्यावरती आम्ही कोणत्याही पद्धतीची ट्रीटमेंट केलेली नाहीये. आणि हे जे आहे आपले चणे आहे जे आपण हरभरे म्हणतो, तर हरभऱ्याचं हे सीड्स आहेत आणि इकडे मात्र आपण त्याला ट्रीटमेंट केलेली आहे की ज्या डोसनुसार आपण जे एका केजीसाठी जे 10 ml चा डोस जसं आपण पिपेटमध्ये मोजून घेतला तर त्या पद्धतीनेच आपण ह्या सीडला अशा पद्धतीने मोजून त्याला आपण ट्रीटमेंट करून त्याचा एक ट्रायल्स आपण लावलेली होती. आणि दोघांमध्ये जर तुम्ही फरक बघितला तर तुम्ही यांचे लेंथ बघा, शूट बघा, स्टंप बघा आणि इकडे जर तुम्ही प्रॉपर ऑब्झर्वेशन केलं तर इकडे तुम्हाला कुठेही इन्फेक्शन मात्र दिसत नाहीये. आणि इकडे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथे बऱ्याचशा सीड्सला इन्फेक्शन पण दिसतंय आणि बरेचसे सीड्स या तुमच्या जळलेल्या पण तुम्हाला दिसत आहेत. म्हणजे हा दोघांमधला हा मेजर फरक या सीड बॉन्डमुळे आहे. आणि शेतकरी बंधूंनो, फारशी खर्च नसल्यामुळे जर तुमचं उत्पन्नाला जर तुम्हाला सपोर्ट भेटणार असेल तर नक्कीच तुम्ही या आनंद ॲग्रो केअरच्या सीड बॉन्ड ट्रीटमेंट या प्रॉडक्टचा उपयोग करावा. एवढंच मी आजच्या या कार्यशाळेमध्ये तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद माझ्या शेतकरी बंधूंनो, धन्यवाद माझ्या शेतीमध्ये काम करणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांना व सल्लागार मित्रांनो.